त्याचप्रमाणे खासदार माननीय धैर्यशील भैया, आमदार श्री जानकर साहेब, त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, आज अकलूजमध्ये काही अपप्रचार होतोय की व्यापाऱ्यांना दहशतीमध्ये राहावं लागतं. दहशत कुणाची हे निश्चित आम्हाला समजेना, कारण खरं तर आपण बाहेरून येता, दहशत निर्माण करता, हीच खरी दहशत आहे. जर मोहिते पाटलांची दहशत असती तर आपल्याला इथं गावात पावले टाकता आलं नसता. किंवा व्यापाऱ्यांनाही मी अभिमानाने सांगू इच्छितो की आपली कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रामध्ये आज 4 नंबरवर आहे. त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले व्यापारी, तर व्यापार सर्वच बाबतीत आजही अकलूज मुंबई, पुणे नंतर सोलापूरपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावर व्यापार अकलूजमध्ये चालतो. त्याचप्रमाणे डॉक्टर लोकांचे, डॉक्टर लोक असतील तर दहशत ही आपल्याला माहीतच नाही खरं तर. पण आता या लोकांनी इतका मोठा प्रचार चालू केला, दहशत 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 मुक्त. आम्हाला खरं तर आपल्यापासून मुक्ती हवी आहे की आपण बाहेरून येऊन आमच्या गावामध्ये काही करू नये. आणि दहशत म्हणताल तर एक आदरुक्त दहशत ही कधी असलीच पाहिजे, त्याप्रमाणे ते आहे. आणि आदरुक्त दहशत एवढ्यासाठी की शिस्त त्याशिवाय लागत नाही. आदरणीय भैया असतील, मोठे दादा किंवा इथं असणारे प्रत्येक मोठे वडील कुटुंबातील सदस्य हे एक प्रकारे गावाच्या विकासासाठी प्रयत्न करतात, त्या अगदी निश्चित आहे. आम्ही सर्व व्यापारी बंधू, त्याचप्रमाणे अजून एक मला गोष्ट सांगावी शकते, अल्पसंख्याक असून सुद्धा जैन समाजाला प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व देण्याचं काम नेहमीच मोठे वडील कुटुंबियांनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे अतिशय आभार मानतो. त्याचप्रमाणे आम्ही निश्चित व्यापारी, सर्व व्यापारी बंधू, अगदी प्रत्येक असोसिएशन, प्रत्येक व्यापारी हे निश्चितपणे आपल्या पाठीशी उभा आहे, राहील याची अत्यंत एक ग्वाही आम्ही निश्चित देऊ शकतो. त्याचप्रमाणे जैन समाजाच्या वतीने मी आपल्याला निश्चित आश्वस्त करू शकतो की आम्ही कायमच आपल्या पाठीशी आहोत आणि राहणारच आहोत, त्याबद्दल कधीही किंतु परंतु नाही आहे. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही निश्चित आभार मानतो. जय हिंद, जय भारत.